पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा shlok असा आहे, देहे बुद्धी ही ज्ञान बोधे त्यजावी, विवेके ते वस्तूची भेटी घ्यावी, तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणून सदा तेची शोधित जावे. श्रीराम. मंडळी, या श्लोकामधून समर्थाने देहबुद्धीचा त्याग कशा पद्धतीनं करावा हे आपल्याला सांगितलेलं आहे. देहबुद्धी म्हणजे काय, अहंता म्हणजे काय, अहंकार याचा सगळ्या गोष्टीचा विचार मागं बऱ्याच वेळा झालेला आहे आपला. परंतु ही जी देहबुद्धी आहे ही जीवाच्या ठिकाणी इतकी चिकटलेली आहे, इतकी दृढ झालेली आहे की त्या देहबुद्धीचा त्याग होतच नाही, काही केल्या होत नाही. करायचा ठरवला तरी त्या जीवानं तो त्याला शक्य होत नाही. आणि ते त्याचा त्याग करण्याकरता एकच गोष्ट आवश्यक आहे, ती म्हणजे ज्ञान. ज्ञानाचा बोध ज्या वेळेला जीवाला होतो त्याच वेळेला त्या देहबुद्धीचा असणारा त्याग होत असतो. जसं एखाद्या गोष्टीचा कडवटपणा घालवण्याकरता त्यामध्ये साखरच टाकावी लागते, तेव्हा त्या कडवटपणा जाऊन गोडी येते, तसं त्या जीवाच्या ठिकाणची देहबुद्धी घालवण्याकरता ज्ञानाचा बोधच त्या ठिकाणी आवश्यक आहे. आता हे ज्ञान कोणतं, तर हे ज्ञान म्हणजे मी ब्रह्म आहे, मी ईश्वर आहे, मी देवस्वरूप आहे, अशा स्वरूपाचं ज्ञान. ते शब्दज्ञान नव्हे, तर खरोखरचं असणारं अनुभूतीजन्य ज्ञान, अनुभवजन्य ज्ञान. आणि हे ज्ञान ज्यावेळेला त्या जीवाच्या ठिकाणी त्याचा बोध होतो, म्हणजे ते ज्ञान ज्यावेळेला त्या जीवाच्या ठिकाणी ठसतं, बिंबतं त्या जीवामध्ये, त्याच वेळेला त्या देहबुद्धीचा त्याग होत असतो. म्हणून देहबुद्धी ही ज्ञानबोधी त्यजावी. परंतु हे ज्ञान समजण्याकरता, ज्ञानाची प्राप्ती होण्याकरता त्या ज्ञानाची सुद्धा प्राप्ती विवेकाच्या द्वारे करून घ्यावी लागते. विवेक येते वस्तूची भेटी घ्यावी म्हणतात समर्थ. विवेक या शब्दाचा अर्थ काय? योग्य अयोग्याचा निर्णय करण्याची जी बुद्धीमध्ये क्षमता असते तिला विवेक असं म्हणतात. मन हे भावना प्रधान आहे, बुद्धी ही व्यवहार प्रधान आहे, परंतु त्या बुद्धीमध्ये सुद्धा विवेक, सारासार विवेक असणारी बुद्धी ही श्रेष्ठ मानलेली आहे. बुद्धी अनेकांच्या ठिकाणी असते, पण ती विवेक बुद्धी नसते. उदाहरणार्थ अणुअस्त्र निर्माण करणारे, बॉम्ब निर्माण करणारे काही वैज्ञानिक साधे असतील का? फार बुद्धिमान आहेत. बुद्धिचातुर्यावरती त्यांनी काय काय निर्माण केलंय, परंतु त्यांच्या बुद्धीमध्ये विवेक नाही आहे.
त्यामुळं केलेल्या त्यांच्या बुद्धीच्या कौशल्याचा जो उपयोग आहे तो विनाशाकरता होतो. रावण बुद्धिमान नव्हता का? रावणासारखी बुद्धी कुणाचीच नाही. आपण रावणाला दहा तोंडाचा म्हणतो, दहा मस्तकाचा म्हणतो. याचा अर्थ दहा मेंदूमध्ये असणारी जेवढी बुद्धी आहे तेवढी एका ठिकाणी त्या रावणाला होती. पण इतकी बुद्धी असून सुद्धा त्यांनी उपयोग विश्वकल्याणाकरता, जगत कल्याणाकरता, सामान्य माणसाकरता त्याचा उपयोग न करता स्वतःचा हव्यास, स्वतःची मोठेपणा, प्रतिष्ठा, स्वतःचा असणारा तामशीपणा वाढवण्याकरता केला. म्हणून बुद्धिमान असणं वेगळं आणि विवेकबुद्धी त्याच्या ठिकाणी असणं वेगळं. विवेकबुद्धी फार दुर्मिळ आहे, दुर्लभ आहे आणि ईश्वर कृपेने जीवाला प्राप्त होत असते. म्हणून समर्थ म्हणतात अशी विवेकबुद्धी आपल्या ठिकाणी असली पाहिजे. ती भगवत कृपेने प्राप्त होत असते की त्या बुद्धीला योग्य आणि अयोग्य काय ते कळतं. आणि म्हणून योग्य अयोग्य कळाल्यानंतर त्या बुद्धीच्या द्वारा अयोग्य वस्तूचा त्याग म्हणजे देहभावनेचा त्याग आणि ब्रह्मभावनेचा असणारा स्वीकार त्या बुद्धीनं जर केला तर त्या वस्तूची आपल्याला प्राप्ती होते, म्हणजे ज्ञान आपल्याला अवगत होतं. म्हणून विवेक येते वस्तूची भेटी घ्यावी असं समर्थ या ठिकाणी सांगतात. कारण का तर ही देहबुद्धी जी आहे, ही वृत्ती जी आहे मनाची, ह्या वृत्तीच्या वरती अवलंबून असणारी देहबुद्धी आहे. म्हणून वृत्ती कशी आहे माणसाची, ती तदाकार नाहीच आहे. म्हणजे ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी माणसाची मनोवृत्ती लीन नसतेच कधी. जीव आहे, देह आहे, देहाच्या संबंधानं असणारा सगळा जी काही उपाधी आहे तिथं त्या ठिकाणी माणसाच्या मनाची वृत्ती धावत असते. म्हणून अगदी मनुष्य मरणोन्मुख जरी झाला, मृत्यू काही क्षणावरती जरी जवळ येऊन ठेपला तरी तो जीव असं म्हणत असतो की मला हे हा देह त्यागायचा नाही आहे, मला देहातून बाहेर सुटून जायचं नाही, असाच माणसाचा जीव म्हणत असतो. मी आमच्या एका परिचित व्यक्तींचं त्या ठिकाणी अगदी शेवटच्या क्षणाच्या वेळेला उपस्थित होतो. ते डॉक्टरला असं म्हणत होते की मला काही करा, एखादं इंजेक्शन द्या, काही करा, पण मला त्या ठिकाणी घरातल्या घरात बरं करा, दवाखान्यात नेऊच नका. असं का म्हणत होते? तर ते म्हणत होते मी इथून जर मला तुम्ही हलवलं तर माझे प्राण जाणार, जीव जाणार माझा, असं म्हणत होते. याचा अर्थच असा आहे की कोणत्याही मनुष्याला या देहाच्या त्यागाची कल्पना आहे ती सहनच न होणारी कल्पना आहे. आणि म्हणून त्याकरता विवेकबुद्धी त्या ठिकाणी असावी लागते आणि ती भगवत कृपेने, सद्गुरू कृपेने प्राप्त होत असते. आणि ती झाल्यानंतर समर्थ म्हणतात तदाकार ही वृत्ती नाही स्वभावे. वृत्तीचा स्वभावच तो तदाकार होण्याचा नाही आहे. परंतु आपण काय केलं पाहिजे, पण त्याच गोष्टीचा शोध सातत्यानं घेत राहिलं पाहिजे. जरी इच्छा नसली मनाची तरीसुद्धा तिकडं मनाचा कल आपण वाढवत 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 वाढवला पाहिजे. एखादी गोष्ट आवडत नाही, औषध खायला कोणाला आवडतंय, पण औषध खाल्लं पाहिजे. नाही खाल्लं तर रोगमुक्त होणारच नाही. औषध आवडत जरी नसलं परिणामी ते त्या ठिकाणी गोड आहे. सुरुवातीला कडू वाटतं. तसा परमार्थ समर्थ सांगतात किंवा नाथ महाराजांनी एका ठिकाणी असं सांगितलंय की विषय विषयाचा पडीपाडू, गोड परमार्थ वाटे कडू, आणि कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. ही जीवाची अवस्था आहे. ही जे हिताचं आहे ते गोड वाटत नाही आणि अहिताचं आहे ते माणसाला सहसा गोड वाटतं. म्हणून समर्थ सांगतात की म्हणून सदा तेची शोधित जावे. सत्य जे आहे त्या सत्य वस्तूचा शोध घेत राहिलं पाहिजे. विवेकबुद्धी जागृत ठेवली पाहिजे, सारासार विचार केला पाहिजे आणि त्याकरता भगवंताची आणि सद्गुरूंची आपल्यावरती कृपा होणं आवश्यक आहे. आणि ती कृपा होण्याकरता सुरुवातीला मनुष्यानं भगवंताचं नामचिंतन करत राहिलं पाहिजे. असा या सगळ्या गोष्टीचा असणारा या क्रमवारीनं जर बघितलं तर ही अशी साखळी आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं गेल्यानंतर ती अध्यात्माची प्रक्रिया माणसाची साध्य होते, हे समर्थांनी या श्लोकामधून आपल्याला सांगितलेलं आहे मंडळी. तेव्हा या श्लोकाचा असणारा आजचं हे चिंतन आपल्याला चिंतन आवडलं का जरूर कळवा. चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, इतरांच्यापर्यंत त्या चॅनलची माहिती जरूर द्या. मंडळी एक सूचना, उद्यापासून म्हणजे सतरा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत संतश्रेष्ठ नामदेव महाराजांचं संजीवन समाधी सोहळ्याचं सहाशे पंच्याहत्तरावं वर्ष असल्यामुळं आपण नामदेव महाराजांची चरित्रकथा सतरा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत आपल्या चॅनलवरती करणार आहोत आपल्या वेळेच्या मर्यादेत. तेव्हा हे सातही दिवसाचे जे काही चरित्रकथेचे व्हिडिओ आहेत ते आपण सर्वांनी अवश्य पहा, हे व्हिडिओ संपूर्ण ऐका आणि इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर द्या मंडळी. तेव्हा भेटूया पुन्हा पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.